नमस्कार मंडळी, तर आजची आपली रेसिपी जरा थोडी वेगळी, उपवासाची करंजी. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, करंजी बनवण्यासाठी एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. तो की रात्री भिजत घातला होता, तुम्ही 1 ते 1.5 तास भिजत घातला तरीही चालतं. आता मी या ठिकाणी मोठा साबुदाणा घेतला आहे, तुम्ही बारीक साबुदाणा जो असतो तो पण इथं वापरू शकतात. आता भिजवलेला साबुदाणा आहे तो आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आता एक वाटी साबुदाणा, त्यासोबत मी एक उकडलेला बटाट्याचा खीस करून घालणार आहे. आता मी एक उकडलेला बटाटा घेणार आहे, तुम्ही 2 किंवा 3 बटाटे पण इथं घालू शकतात, पण एक वाटी साबुदाण्याला एक बटाटा अगदी परफेक्ट आहे. मोठ्या आकाराचा बटाटा घेतला होता त्यामुळे एक बटाटा घेतलेला आहे. आता हा बटाट्याचा खीस करून झाला आहे. या मिश्रणामध्ये आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता वाटण्यासाठी आपण 10 ते 12 लाल मिरच्या घेणार आहेत, तुम्ही हिरवी मिरची पण घेऊ शकतात. आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि 1 चमचा इथं जिरं घालून घ्यायचं आहे. आता पाणी न घालताच याचं वाटण तयार करून घ्यायचं. आपलं वाटण तयार झालं आहे. आता हे वाटण आहे ते आपल्याला एवढं लागणार नाही, यातील फक्त 1 ते 2 चम्मचच इथं वापरणार आहे. बाकीचे जे वाटण आहे ते पुढे लागणार, त्याचं काय करायचं तेही सांगते. आता त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही उपासाला कोथिंबीर खात असाल तर तुम्ही कोथिंबीर किंवा कढीपत्ताही वापरू शकतात. जर तो उपासाला खात असेल तर. मी फक्त अद्रक आणि जिऱ्याचा इथं उपयोग केलेला आहे. आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. जे वाटण होतं आपलं मिक्सरमध्ये लाल मिरची, अद्रक आणि जिऱ्याचं, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आवडीप्रमाणे काजू आणि बदाम आणि अर्धी वाटी शेंगदाणे आणि खोबऱ्याची काप करून घेतलेलं आहे, ते सुद्धा त्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि थोडंसं आल्याचा तुकडा घालायचा आहे आणि पाणी न घालता याचंसुद्धा वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता हे जे वाटण आहे ते आपल्याला करंजीच्या आतील मिश्रणाची तयारी आहे, म्हणजे आत मिश्रणामध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे, म्हणून आपण इथं मिश्रण तयार करून घेतलं आहे ड्रायफ्रूट आणि शेंगदाणे. त्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. आता तुम्ही डायरेक्ट मसाला बारीक केला होता काजू, बदाम आणि शेंगदाणे, त्यात पण डायरेक्टली एक चवीप्रमाणे मीठ घालू शकता, पण माझं ते राहून गेलं होतं म्हणून मी नंतर मीठ त्यामध्ये ॲड केलं. आता आपलं आतील करंजीचे मिश्रण पण तयार आहे आणि बाहेरील जे आवरण आहे साबुदाणा आणि बटाट्याचं ते सुद्धा तयार झाले. आता करंजीचा साचा घ्यायचा आहे, तो प्रत्येकाच्याच घरी असतो. त्याला आधी तर सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे, नंतरच त्यामध्ये आपल्याला साबुदाण्याचं आणि बटाट्याचं मिश्रण घालून घ्यायचे. जसे आपण दिवाळीची करंजी करतो सेम त्याच पद्धतीनं आपल्याला करंजी करून घ्यायची आहे. थोडंसं वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, म्हणजे हाताला अजिबात चिटकणार नाही, त्यामुळे पाण्याचा थोडासा हात लावून घ्यायचा आहे, पाण्यात बुडवून घ्यायचा, म्हणजे साबुदाणा जो आहे तो आपल्या हाताला चिटकणार नाही. आणि करंजीमध्ये पूर्ण मिश्रण भरून घ्यायचं आहे, जे आपण तयार केलं होतं ड्रायफ्रूट, शेंगदाणे, आलं आणि जिऱ्याचं, ते मिश्रण त्यामध्ये घालून घ्यायचे. काहीतरी वेगळं, साबुदाण्याचे बटाटे आपण नेहमीच करतो किंवा नेहमीच बनवून खात असतो, पण हे जरा वेगळं उपासाची करंजी. एकदा का हे नवरात्रामध्ये रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला हा पदार्थ बनवू शकतात.
आता जे बाकीचं राहिलेलं मिश्रण आहे, जे सारण करंजी जेव्हा पॅक करतो ते साबुदाण्याचं मिश्रण थोडं बाहेर येतं, ते आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. अगदी मस्त आपली करंजी इथं तयार झाले. जशी आपण दिवाळीची करंजी असतो सेम तशी, फक्त काही फरक नाही, हे फक्त उपवासाची करंजी आहे. आता तेल लावल्यामुळे हे पटकन निघतं. जर तुम्हाला असं वाटत असेल हे सहज निघत नाही तर थोडंसं मिश्रण थोडं जाड ठेवा, तर सहज बाहेर निघतं. आता प्रत्येक करंजी परत आपल्या साच्याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पटकन सहज निघेल, वेळ लागणार नाही. आता याच पद्धतीनं जे बाकीचं मिश्रण आहे ते सुद्धा अशाच पद्धतीनं करंज्या करून घ्यायचे दोघी साईडनं. आता हे माझी मोठ्या साईजची करंजी झाली. तुमच्याकडे जर छोट्या साईजचा सोऱ्या असेल, साचा असेल करंजीचा, तुम्ही छोट्या आकारामध्ये पण करू शकता. हे माझी मीडियम साईजचा साचा आहे, त्यामुळे जरा मीडियम साईज केले. बारीक जे छोटे छोटे साचे असतात प्लास्टिकचे, तुम्ही त्याचा उपयोग केला तरी पण चालतं. पूर्ण पॅक केल्यानंतर जे मिश्रण थोडंसं बाहेर राहिलेलं असते ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. मस्त आपले अशा पद्धतीनं करंज्या इथं करून घ्यायचे. तर जवळपास माझ्या एक वाटी साबुदाण्यापासून चांगल्या 7 ते 8 करंज्या इथं बनवून तयार केल्या आहेत. आता दिसायला पण खूप सुंदर दिसतात. आता याला तळून घेऊया. तर तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल कडकडीत तापून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅस करायचं आहे. खूप जास्त बारीक गॅस करू नका. जसे आपण साबुदाण्याचे वडे तळतो ना, सेम त्याच पद्धतीनं आपल्याला हे करंज्या तळून घ्यायचे आहेत. त्यात थोडंसं गरम तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे ते वरतून आवरून पण पटकन ब्राऊन होते आणि अगदी खुसखुशीत होते. आलटून पलटून करून घ्यायचे. अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला करंजीला त्याला तळून घ्यायचे. बघू शकता कलर पण चेंज आले, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत करंजी तयार झाली आहेत. आता सेम याच पद्धतीनं जे बाकीचे राहिलेल्या करंज्या आहे ते सुद्धा तळून घ्यायचे आहे. आता आलटून पलटून करून घ्यायचं दोघी साईडनं, म्हणजे खरपूस छान दोघी साईडनंही पटकन भाजल्या जातात. आपल्या करंज्या इथं बनवून तयार झालेत. तुम्ही या करंजीसोबत शेंगदाण्याची चटणी खाऊ शकतात किंवा हिरवी मिरची खाऊ शकतात. तुम्ही यासोबत चटणी वगैरे काही केली नाही, मस्त आपली हिरवी मिरची तळली त्यासोबत आणि मस्त आपली गरम गरम करंजी इथं तयार झाली आहेत. वाटणारसुद्धा नाही उपासाची करंजी आहेत, काहीतरी वेगळं डिश. तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. आतले आवरण किती पोकळ आणि छान दिसत आहे. खूप टेस्टी आणि चविष्ट रेसिपी आहेत. एकदा काही रेसिपी.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला माझी कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.